श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. उद्या दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार. उद्या अत्यंत शुभ दिवस आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे आहे दसरा. दसऱ्याच्या दिवशी आपण काय करतो, कोणी घर घेतं, कोणी गाडी घेतं, कोणी फ्लॅट घेतं, कोणी सोनं घेतं. कारण की साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा हा आहे. प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे परिस्थितीप्रमाणे प्रत्येकजण काही ना काही करतो. तर ह्या दिवशी पण आपण एक साधा आणि सरळ असा सोपा उपाय आपण आपट्याच्या पानांचा हा करणार आहोत. त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे. तर काय करायचं पहिले तर तुम्ही काय करा, अडीच आपट्याची पानं घ्या. अडीच म्हणजे कशी, जी छोटी छोटी डबल असतात त्याला आपण एक पान म्हणतो, बरोबर. अशी दोन पानं घ्यायची आणि तिसरं जे पान असतं ना तर ते पूर्ण घ्यायचं नाही, त्याचा हाफ घ्यायचं. अशी अडीच आपट्याची पानं घ्यायची आणि ती अडीच आपट्याची पानं, आणि हा उपाय कुणीही करू शकतं बरं का, घरातली आई वडील तुम्ही स्वतः किंवा तुमची मुलं, हा उपाय कुणीही करू शकतो. अडीच आपट्याची पाने घ्यायची. जमत असेल तर केंद्रात, स्वामींच्या केंद्रात जा, नसेल जमेत तर तुम्ही घरी स्वामींच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ हा उपाय करू शकता. ही अडीच आपट्याची पानं घेऊन तुम्ही स्वामींजवळ ठेवायची. जसं आपण बाकीच्या दे देवांना थोडं थोडं सोनं वाहतो तसंही स्वामींजवळ तुम्ही ते ठेवायचं. आणि मग रात्री झोपण्यापूर्वी किंवा एक दोन तासाने तुम्ही ती तुम्ही ती आपट्याची पानं स्वामींचा प्रसाद म्हणून तुमच्या जवळ घ्यायची आणि घ्यायच्या आधी स्वामींना प्रार्थना करायची, हे स्वामी महाराजा, मला चांगली बुद्धी लाभू दे, मला चांगलं आरोग्य दे, माझ्या कुटुंबाचं तू रक्षण कर, आम्हाला वाईट गोष्टींपासून दूर ठेव, तुझं संरक्षण कवच हे कायम आमच्या भोवती असू दे, अशी देवांना प्रार्थना करायची आणि ते सोनं आपण आपल्याजवळ प्रसाद रूपाने घ्यायचं. आता ज्यांच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही किंवा फोटो नाही किंवा केंद्रात जायला जमत नाही, अशांनी काय करायचं, तुमच्याकडे गणपती बाप्पा असेल, तुमच्याकडे तुमची कुळदेवी कुळदेव यांचे टाक असतील तर तुम्ही जे त्यांना सोनं वाहताना त्यातलीच ते अडीच आपट्याची पानं म्हणजे अडीच सोनं तुम्ही तुमच्याजवळ घ्यायचं आणि तुम्ही ही प्रार्थना म्हणायची. आता हे आपट्याची पानं तुम्ही वर्षभर तुमच्याजवळ जपून ठेवायचे. कुठे ठेवू शकता, देव्हाऱ्यात, लॉकरमध्ये, मुलांचा स्टडी टेबल असेल तर त्याच्यावर, मुलांच्या बॅगमध्ये ठेवू शकता, तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि हां, तुमच्याकडे मोठी गाडी असेल तर तुम्ही फोर व्हीलरमध्ये किंवा तुमच्या गाडीच्या डिक्कीत वगैरे ठेवू शकता. यामुळं काय होतं, तुमचं वाईट गोष्टींपासून दूर, वाईट गोष्टींपासून रक्षण होतं, मुलांची अभ्यासात प्रगती होते. लॉकरमध्ये ठेवल्यामुळं काय होतं, तुमची संपत्ती वाढण्यास तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते. आता जी अजून एक, जिथे जिथे तुम महत्त्वाची कामं असतील तिथे जाताना तुम्ही ही पानं सोबत घेऊन जायची. समजा तुम्ही घर घ्यायला जाताय, गाडी घ्यायला जाताय, एखादा फ्लॅट घ्यायला जाताय किंवा सोनी खरेदी सोनं खरेदी करायला जात आहे, लग्नाची बोलणी करायला जाते, त्यावेळेस तुम्ही ही आपट्याची पानं सोबत घ्यायची. जिथे जिथं आपल्याला वाटतं ना आपलं काम होईल का नाही होईल, जिथे चांगलं असेल ना तिथं स्वामी महाराज नक्कीच मदत करतात. त्यावेळेस तुम्ही ही पानं कायम तुमच्यासोबत ठेवायची. आता नुसती पानं ठेवून चालणार नाही, त्यावर उपायही केला पाहिजे. आता मी आज उद्या माझ्या मुलाचा इंटरव्ह्यू आहे आणि मला ती अडीच पानं त्याच्याजवळ द्यायची आहेत. मग मी आदल्या दिवशी काय करणार, त्यावर अकरा माळी स्वामी समर्थ जप, अकरा माळी नवार्णव मंत्र आणि एक माळ नव आणि एक माळ विजय सुक्त. विजय सुक्त कशासाठी? विजय मिळवण्यासाठी. कुठल्या पण कामात तुम्हाला यश मिळवण्यासाठी, विजय मिळवण्यासाठी तुम्हाला तुम्ही विजय सुक्त वाचलं पाहिजे. ह्या विजय सुक्ताने काय होतं, उद्या इंटरव्ह्यूला जात जायचे, त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही विजय सुक्त वाचल्यावर तुम्हाला त्यात यश मिळायला मदत होते. हे विजय सुक्त तुम्हाला नेटवर नक्की मिळेल, येत असेल तर म्हणा, नसेल जमेत तर तुम्ही यूट्यूबवर लावा, नाहीतर नेटवरनं घेऊन तुम्ही म्हणू शकता. परत एकदा सांगते, अकरा माळी स्वामी समर्थ जप, अकरा माळी नवार्णव मंत्र आणि एक वेळा विजय सुक्त असं आदल्या दिवशी वाचायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते अडीच पान तुम्ही मुलाच्या खिशामध्ये किंवा बॅगमध्ये देऊ शकता. त्यामुळं तुम्हाला यश मिळायला मदत होते. लग्नाची बोलणी करायला जाते, आता परत काय ते पान तसंच ठेवायचं. परत समजा काही दिवसांनी दुसरं काही काम असेल, समजा लग्नाची बोलणी करायला जात आहे, त्या दिवशी पण तसंच करायचं. आदल्या दिवशी त्यावर अकरा माळी स्वामी समर्थ जप, अकरा माळी नवार्णव मंत्र आणि एक वेळा विजय सुक्त वाचायचे आणि दुसऱ्या दिवशी ते तुम्ही मुलाच्या खिशात किंवा मुलगी असेल तर तिच्या पर्समध्ये तुम्ही ते ठेवू शकता. असा हा आपट्याच्या पानांचा छान साधा सोपा सरळ उपाय आहे. हा नक्की करून बघा आणि घरातला कुठलाही माणूस हा उपाय करू शकतो. आशा आहे की स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुम्हाला प्र कुठल्याही कामावर यश हे या आपट्याच्या पानांमुळे नक्की मिळणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.